Hello everyone, I am Gaurav More from Powai Filter Pada. आज मी एका ठिकाणी सेलिब्रिटी गेस्ट म्हणून आलोय आणि त्याचं मानधन मला दहा लाख रुपये मिळणार आहे. येस, दहा लाख रुपये. कोमल अँड जाम कोमल बिल्डर्सच्या मालक कोमल परांजपे ह्यांच्या नव्या नव्या वाढदिवसानिमित्त त्यांनी मला सेलिब्रिटी गेस्ट म्हणून बोलवलेलं आहे. क्यू हिला डाला ना मायने. <laughs> ये
Hello everyone. Hello everyone. I am Mister Prabhakar More. Just talking for about nothing else is fertilizer. Anything else that moment when I come on the stage, I bloody on the stage. What understand you?
म्हणजे हो,
काय समजलं? ओ <laughs> काय गौऱ्या, आज इथं कसं काय?
येस,
नाही, लहान मुलांच्या वाढदिवसाला ना तू अस्वल म्हणून जातोस हे मला माहिती आहे. आज मोठ्यांच्या वाढदिवसाला कसं काय?
जिथं मी अस्वल म्हणून जातो ना तिकडे तुम्ही फुगे फुगवायला येता.
हम्म ए
अजून काय काय करता सांगू का सगळ्यांना?
ए शट अप यार.
Sir respect, I am a celebrity here.
अच्छा तू आणि सेलिब्रिटी.
Yes, म्हणजे काय?
अरे तुला सेलिब्रिटी म्हणणं म्हणजे या श्याम बांगरला शिव म्हणणी म्हणण्यासारखं आहे. I am celebrity यार.
अरे तुम्हाला इकडे सेलिब्रिटी म्हणून बोलवण्यापेक्षा उलट्या पिसाची कोंबडी मोर म्हणून ते लोक नाचवणार नाहीत का? लागले सांगायला काय समजली होताडीगिरी. ओय, I am a celebrity.
ए अच्छा, हा अरे मला
हा, मी सेलिब्रिटी आहे. अरे मला बोलवले दहा लाख रुपये देऊन मला. Komal
Excuse me,
बोलवलंय.
Paranjpe.
excuse me.
Oh my God, what a beauty on duty.
आ
असाच थोबाड फोडीन. बायकांचा आदर करा.
ओ
तुम्ही कोमल परांजपे हाव काय?
<laughs>
नाही नाही, तुम्ही नव्याण्णव वर्षाच्या वाटत नाही ना.
नाही नाही, तुमचा गैरसमज होतोय. मी कोमल परांजपे नाहीये. माझे जे बाबा आहेत ना ते कोमल परांजपे आणि त्यांची मी मुलगी सुहास परांजपे.
म्हणजे वडिलांचं नाव कोमल, तुमचं नाव सुहास.
हां हां.
स्किट करायचं म्हणून हे नाव ठेवलीत का?
बाय the way, तुम्ही दोघे इथे काय करताय?
ऍक्च्युली तुमच्या बाबांनी मला सेलिब्रिटी म्हणून बोलवलेलं आहे.
एक मिनिट, मी सेलिब्रिटी म्हणून मला इथं बोलावलंय.
एक मिनिट, मला बोलवलं मला.
प्लीज यार, मला बोलवलाय.
एक एक मिनिट, मला ना हे हास्य जत्रेचं खूप आवडलंय. म्हणजे मोठे सेलिब्रिटी मोरे यांच्यावरती हे दोन छोटे More celebrity free.
More celebrity?
हा,
कोण मोरे? म्हणजे आमच्या दोघांपैकी तुम्ही कोणाला बोलावलं इथं?
हा,
ऍक्च्युली तुमच्या दोघांपैकी मी कुणालाच बोलवलेले नाहीये.
काय
आम्ही ना दत्तू मोरे आहेत ना त्यांना सेलिब्रिटी म्हणून बोलवलेलं आहे. इमॅजिन.
दत्तू मोरेंना बोलवलंय. पण काय झालं माहितीये का, ह्या कामाच्या गडबडीत इतकी होते ना मी, म्हणून मी माझ्या सेक्रेटरीला सांगितलं की हास्य जत्रेमध्ये फोन करा आणि मोरेंशी बोलून घ्या, पण त्यांनी हा घोळ घातला आहे.
म्हणजे तुम्ही दत्तूला दहा लाख रुपये देऊन बोलवलंय?
हो, दहा लाख रुपये देऊन आम्ही दत्तू सरांनाच बोलवलेलं आहे, कारण माझे बाबा आहेत ना, दत्तू सरांचे खूप मोठे फॅन आहेत.
ओ मॅडम, दत्तूपेक्षा ना डोर फ्रेम जास्त वेळा दिसते टीव्हीला.
नाही नाही
अरे तुमचे बाबा एवढे मोठे बिल्डर, ते असं कसं करू शकतील हो?
हा नाही, हे बघा, तुम्हाला माहिती आहे ना, माझे बाबा नव्याण्णव वर्षाचे आहेत आणि त्यांच्या ना कानाचं ऑपरेशन झालं, त्यामुळे त्यांना काही ऐकूच येत नाही.
हा.
त्यामुळे स्किटमध्ये बाकी सगळेजण काय बोलत असतात ना ते त्यांना कळतच नाही. पण दत्तू कसा बोलतो एवढं आणि बाकी हे असं सतत चाललेलं असतं ना त्याचं, त्यामुळे माझ्या बाबांना वाटतं जो काय अभिनय करतो तो फक्त दत्तू.
मॅडम असं करू नका, मी लय लांबून आलो हो. I am a सेलिब्रिटी.
नाही हो,
मी बघा कसं एंटरटेन करतो लोकांना. प्लीज.
आणि हे वसाड्या
नाही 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 नाही,
हा
इथं सामोसे खायला मिळणार आहेत म्हणून मी आलो इकडे इथं.
एक मिनिट.
अरे मी पण मोठा सेलिब्रिटी आहे.
अरे मी सेलिब्रिटी आहे.
अरे गप रे, हा बघा. अरे मॅडम, मी नुसती एंट्री घेतली ना तरी लोक खलखलून हसतात. मॅडम नाही,
आ? काय चाललंय?
महत्वाचं बोलायचंय, तिकडे चला.
काय महत्वाचं?
काय आहे बघा, थोडं व्यवहाराचं बोलूया, थोडं वर खाली करू. तुमचं राहून दे, माझं राहून दे. मी बेचाळीस हजारात करायला तयार आहे.
दहा लाखावर डायरेक्ट बेचाळीस?
कशाला बोलतो?
एकवीस हजार पाचशे मी.
आ?
मग मग मी वीस हजारात, वीस हजारात माझं फायनल
एक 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 मिनिट, तुम्ही ना आपापसात भांडू नका. तुमच्या दोघांसाठी ना मी फार फार तर दोनशे रुपये देईन.
किती किती?
दोनशे.
दोनशे रुपयात Gaurav More आहे ना भुवईचा केस पण उडवत नाही, कळलं?
ओ my God.
यांना विचारा.
मला चालेल. दोनशे रुपयात करायला तयार आहे मी. दोनशे.
मोरे, अरे एक नट स्वाभिमान घेऊन उभा आहे आणि दुसरा नट नांगी टाकतोय, कसं काय होईल मोरे हे?
काय रे,
मोरे चुकीचं आहे मोरे. शंभर शंभर वाटून घेऊया. द्या ना
आता तुझा स्वाभिमान वर आला होता ना वसाड्या. नाही, मी नाही, मी नाही देणार शो.
शंभर तरी द्या मोरे, शंभर खिशात.
मला दोनशे हवेत, माझे मला
एक मिनिट, एक मिनिट, एक
अहो शंभर द्या ना.
दोनशे मला हवेत, नको
ओके
मिनिट, एक मिनिट.
मग दोनशे.
तुम्ही दोघांना भांडू नका. तुम्ही लोकांना कसं काय एंटरटेन करताना ते मला दाखवा. जर मला ते पटलं तरच तुमच्या सुपारीचं मी बघेन, अदरवाईज you can please.
Okay.
काय you can please.
हा
हो, मी नुसता असा विंगेत अग शालू असं म्हटलं ना तर सुंदर सुंदर पोरी चित्कारतात. हो, मी जेव्हा असे गिरकी मारतो ना तेव्हा मागचं दिव आहेत ना दिव, काय करू काय नको, काय करू काय नको, काय करू काय नको असं करतात, माहिती आहे. अरे माझा डान्स बघून ना रोमांस सुटतो अंगावर लोकांच्या.
अरे एवढं बोलताय, करून दाखवा ना पटकन.
अग शालू झोका दे गो मैना, अग शालू झोका दे गो मैना, शालू झोका दे गो मैना, उघडी नाही आणली रुसलीच मैना, उघडी नाही आणली रुसलीच मैना, शालू झोका दे गो मैना.
हा डान्स होता?
म्हणजे काय?
अरे डान्स मी दाखवतो तुम्हाला डान्स कसा असतो ते. ए भाई बजा रे अपना. ए बच्चे, ये बोला, ये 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 बोले पोलीस. याला म्हणतात बच्ची डान्स, कळलं काय? हा डान्स.
हो ए बच्ची, हा जो काही प्रकार आहे त्याला तुम्ही नाच असं म्हणताय?
हा म्हणजे काय?
हा मग आहेच.
गल्ली टॅलेंट म्हटलं ना तरी सुद्धा दोनशे रुपये मी नाही देऊ शकत तुम्हाला. काही मिमिक्री वगैरे काही आयटम जमतात?
येस येस मला येते ना बच्चन साहेबाचे होय.
मला सुनील शेट्टीची येते.
हा करा.
हा हा मग आज गडे पुण्याची तारीख.
ए, एक एक मिनिट,
ए
हा कुठला सुनील शेट्टी आहे?
यांच्या शेजारी माणूस आहे सुनील शेट्टी, त्याचं ना गाणं हे करतात ते.
एक तुम्हाला मी खरं सांगू, माझ्या बाबांचं जर तुम्हाला मन जिंकायचं असेल ना तर तुम्हाला दत्तू मोरेची मिमिक्री करायला लागेल.
एक मिनिट, कोणाची?
दत्तू मोरे सरांची मिमिक्री, ऑफकोर्स.
Gaurav More. दत्तूची मिमिक्री करणार?
हा
अरे चाल, मला पण चालेल.
मला चालेल, मी करीन. दो, दोनशे रुपये.
सुरू सुरू.
जन्मे होय मामा,
वय मामा, मामा मामी चिडली.
जन्मे होय मामा,
वय मामा, मामा मामी चिडली.
जन्मे होय मामा.
लव यू मामी. नाही रे नाही, माझं कारकिर्दीच्या ह्या टप्प्यावर दत्तू मोरेची मला मिमिक्री करावी लागली, याच्यासारखं माझं दुर्भाग्य नाही हो. नाही नाही
मिमिक्रीच्या नावावर जे तुमचे चाळे चाललेत ना, एवढं सुद्धा हसायला येत नाहीये. हा एवढं सुद्धा नाही येत हसायला.
नाही असायला.
मला एक सांगा, सई आणि प्रसाद तुमच्या या थुकरट विनोदावर हसण्यासाठी किती पैसे घेतात
हो मॅडम, सई मॅडम बद्दल काय बोलू नका.
का?
हा, आमचं प्लॅटोनिक आहे,
अरे मोरे, टॉनिक पिऊन झोपायचं वय झालं तुमचं. कसलं प्लॅटोनिक? चालताना पण गुडघ्याचा आवाज येतोय, खाड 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 खाड. सई मॅडमचं आपल्यावर जास्त प्रेम आहे. विचारा त्यांना, त्या मला काय बोलत, गौऱ्या तू आता सुटला, you are the future.
Future नाही फर्निचर म्हणतात तुला. ठोकलायस तुला जाडायला पाहिजे वासाड्या.
पाहिजे
एक मिनिट,
एक
जळता मला जलता
आपापसात
मिनिट काय, एक मिनिट काय,
है, अरे अरे जलता है मुझ पे मजनू.
आपापसात आपापसात भांडू नका. आपण सईला विचारूया.
मग विचारा ना
विचारा ना. हा विचारा ना.
सई, तुला कोण आवडतं नक्की, प्रभाकर मोरे का Gaurav More?
ऐक नाही, बिंदास.
बिंदास.
खरं सांगू,
हा
हा अगदी खरं.
मला दत्तू सगळ्यात जास्त आवडतो.
इतका गोड आहे तो. He such a cutie pie. त्याचं सॉफ्ट टॉय करून न्यायचंय मला खरं तर. आणि फक्त प्रेम नाहीये बरं का दत्तूवर, त्याच्याबद्दल खूप रिस्पेक्ट पण आहे माझ्या मनात.
हो.
म्हणजे मी Prasad Oakला पण पशाजी म्हणते, बट दत्तूला मी सर म्हणते.
Correct correct. ऐकलात?
तो प्रोडक्शन वाला आहे ना, यांचे चेक काढतो म्हणून बोलतायत.
नाहीये, नाहीये.
गाण्या, तुझाही चेक मीच काढतो.
क्या बात आहे यार, बोलणार कसं?
हॅलो सुहास मॅम, कशात?
दत्तू सर, मी तुम्हाला प्रत्यक्ष बघतेय, म्हणजे I can't believe this. Please please मला टच करा.
तिकडे तिकडे तिकडे.
म्हणजे मला ना सांगता येत, मला आता काय वाटतंय तुम्हाला माहितीये? लोक काय वेडे आहेत तुमच्यासाठी. प्लीज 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 एक काम कराल का, ऑडियन्सला प्लीज कंट्रोल करा, नाही तर ते येऊन मारतील ना कुत्र्यासारखे.
हां,
आम्हाला कशाला मारतील?
हा, आम्हाला का मारतील?
आम्हाला कशाला मारतील?
आम्हाला का मारतील?
आम्ही काय केलं?
त्याच लायकीचे आहेत ना कारण तुम्ही. एक minute sir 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 please please बाहेर जाऊन काहीतरी सादर करा ना, एखादा जोक किंवा तुमची signature step please sir, I
हो, हा.
नक् नक्की नक्की.
request you sir, please please.
अ, मी एक जोक सांगतो.
हा सर सर रेडी.
रशीवर दोन कावळे बसलेले असतात.
अय्या
वा दत्तू, वा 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 दत्तू.
रशीवर दोन कावळे बसलेले असतात. रशीवर दोन कावळे बसलेले असतात. त्यातला एक शिटतो, दुसरा नाही शिटत. सांगा का?
का का सर का?
कारण एकाने चड्डी घातलेली असते.
Wonderful sir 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 solid solid sir. वा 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 सर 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 बघितलं काय प्रेम आहे. Okay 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 please please जा सर, प्लीज प्लीज.
अरे
ओके ओके जा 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 प्लीज प्लीज. सर बघा काय क्रेज आहे तुमची, बघितलं काय क्रेज आहे सर. ओके ओके सरांना मी सरांना सांगते त्यांची सिग्नेचर स्टेप करायला. सर सर प्लीज रिक्वेस्ट आहे sir please.
हा, हा, हा. झणमे
वा सर सर सर, अजून एकदा, अजून एकदा झणमे प्लीज.
झणमे.
क्या बात है.
आता dance, Music.
Dance dance sir. Thank you
वा वा, Dattu, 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 Dattu.
sir, thank you.
A A
सर प्रेम, हे प्रेम आहे त्यांचं, प्रेम आहे सर. देवा.
प्रेम नाही, स्वतःचा क्लोज लागला पाहिजे म्हणून चाललंय सगळं.